नमस्कार. आजच्या लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आतापर्यंत आपण बरेचसे इंडिकेटर्स बघितलेले आहेत. Volume, RSI, Bollinger Band, MACD, EMA, ADX, DMI. त्याच्यानंतर आज आपण एक नवीन इंडिकेटर बघणार आहोत, तो आहे Supertrend. याच्या नावामध्येच ट्रेंड आहे. ओके, याच्या नावामध्येच ट्रेंड आहे, त्याच्यामुळे हे तर आपल्याला इथेच क्लिअर झालं की हा इंडिकेटर आपल्याला ट्रेंड सांगतो. या इंडिकेटरकडे वळण्या अगोदर आजपासून आपलं पेपर ट्रेडिंग सुरू झालेलं आहे. tradingview.com वरती आपल्याला जी 1 लाख रुपीजची अमाऊंट क्रेडिट केलेली आहे त्याच्यावरती आपण ट्रेड करणार आहोत. आता पेपर ट्रेडिंग बद्दल सांगायचं झालं तर जर समजा तुमच्या एरियामध्ये एखादा खड्डा असेल, या रस्त्याने तुम्ही रोज येणं जाणं चालू असतं. जर समजा तुमच्यामध्ये आणि तुमच्या फ्रेंडमध्ये जर बेट लागली आणि जर त्याने सांगितलं की मी तुला 500 रुपये देईन, या डबक्यामध्ये उडी मार, तुम्हाला माहिती आहे रोज तुम्ही याच रस्त्याने येता जाता, तर तुम्हाला 500 रुपीज मिळणार आहेत आणि तुम्हाला माहिती आहे की याच्यामध्ये मी पाय टाकल्यानंतर जास्तीत जास्त माझे तळपाय ओले होतील किंवा जास्तीत जास्त मी गुडघ्यापर्यंत खाली जाईल, त्याच्यावर काही जाणार नाही. या खड्ड्याचा तुम्हाला अंदाजा होता, त्याच्यामुळे तुम्ही मारली उडी आणि 500 रुपये मिळवले. आता जर समजा तुम्ही एखाद्या दुसऱ्या सिटीमध्ये गेलेला आहात, ओके, एखाद्या दुसऱ्या सिटीमध्ये गेलेला आहे आणि तिकडे सेम रस्ता आहे, सेम खड्डा आहे आणि जर सेम फ्रेंडने तुम्हाला सांगितलं की या खड्ड्यामध्ये उडी मार आणि मी तुला 5 लाख रुपये देतो, ओके, या खड्ड्यामध्ये उडी मार आणि मी तुला 5 लाख रुपये देईन, तर मग त्यावेळेस तुम्ही काय कराल की विचार कराल की ह्याची डेप्थ किती असेल किंवा ह्याच्यामध्ये काय मगर किडे बिडे काय असतील, मला चावतील, साप वगैरे असतील तर मी काय करू. तर मग तुम्ही काय कराल, यावेळेस हा ट्रेड तुम्ही घेणार नाही, राईट. घेतलात तरी जर तुमचं काही बरं वाईट झालं तर हे 5 लाख रुपये घेऊन काय करणार, हे 5 लाख रुपये बुडलेच, ट्रेड घेतला तरी बुडलेच. तर त्यापेक्षा तुम्ही काय विचार करणार की नको घ्यायला. ओके, तर पेपर ट्रेडिंग मध्ये आपल्याला हा असा कॉन्फिडन्स येतो, मार्केटची आपल्याला नव्याने आणि चांगली ओळख होते. काय केल्यानंतर तुमचा प्रॉफिट होणार आहे, काय केल्यानंतर तुमचा लॉस होणार आहे, कोणती स्ट्रॅटर्जी मला चांगली जमते, म्हणजे आता बीजगणित, भूमिती वगैरे असे बरीचशी गणितं असायचे आपल्याला 10वीला 12वीला, बरोबर? तर त्यावेळी ज्या एरियामध्ये आपण जास्त प्रॅक्टिस केलेली आहे त्या एरियातली गणितं आपल्याला जास्त चांगलं सॉल्व्ह करता येतात, राईट? त्यातलाच प्रकार आहे. जेवढी जास्त प्रॅक्टिस तुम्ही एखाद्या स्ट्रॅटर्जीवर करणार किंवा एखाद्या इंडिकेटरवर करणार तेवढं जास्त तुम्हाला त्या ठिकाणी फिनिशिंग मिळत जाणार. या 45 दिवसामध्ये तुम्हाला एवढी आयडिया येईल की नक्की कोणत्या ठिकाणी मी सरस आहे आणि कोणत्या ठिकाणी मी ट्रेड केल्यानंतर तो चुकण्याचे चान्सेस सर्वात कमी आहेत. ओके, जर तुम्ही हे 45 दिवस व्यवस्थित मन लावून जर काम केलं ना तर नक्कीच तुम्हाला रिअल मार्केटमध्ये, या मार्केटमध्ये गेल्यानंतर या खड्ड्याची खोली किती असेल हे तुम्हाला मोजता येईल. आणि जरी मी ह्याच्यात पडलो तरी सुद्धा याच्यातून बाहेर कसं यायचं हे पण तुम्हाला कळेल. ओके, व्यवस्थित ट्रेड करा, 45 दिवसानंतर तुम्हाला रिझल्ट मिळेल. आणि दुसरी गोष्ट, जे पण तुम्ही ट्रेड घेताय ते ट्रेड सगळे तुम्हाला ट्रॅकिंग शीट वरती अपडेट करायचे आहेत. आज कितीला एंट्री घेतली, कितीला एक्झिट घेतली. जर तुम्ही एक पेक्षा जास्त ट्रेड घेत असाल तर ते सुद्धा तुम्हाला मेन्शन करायचे आहेत. आणि याचं जो विनर असेल त्याची हिस्ट्री पण मागवून घेतली जाईल आणि त्या हिस्ट्री सोबत कम्पेअर करून त्याला बक्षीस दिलं जाईल. खूप एक्साइटिंग गिफ्ट्स आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित मन लावून करा, तुम्हाला तुमची लेवल पण समजेल. तर सर्वात पहिल्यांदा आपण जाऊया investing.com वरती. जे आपण इंडिकेटर शिकणार आहोत Supertrend, ते दिसतं कसं ते बघूया. इकडे इंडिकेटर स्लॅश मध्ये गेल्यानंतर मी इकडे Supertrend type करते. हे Supertrend मी सिलेक्ट केलेलं आहे. याच्यामध्ये ग्रीन कलरची लाईन आहे ती इकडे रेड मध्ये कन्वर्ट होत आहे. ही रेड कलरची लाईन परत ग्रीन मध्ये कन्वर्ट होत आहे, परत या ग्रीनची रेड मध्ये कन्वर्ट होत आहे. तर बेसिकली हे ग्रीन जेव्हा होतं त्यावेळेस आपल्याला इकडे एक ॲरो बघायला मिळतो. या ठिकाणी एक ॲरो बघायला मिळतो. हा ग्रीन कलरचा ॲरो आपल्याला अप ट्रेंडचं इंडिकेशन देतो आणि हा रेड कलरचा ॲरो आपल्याला डाऊन ट्रेंडचं इंडिकेशन देतो. ही एकच लाईन आहे जी कन्वर्ट होत असते red to green, green to red. Okay, तर आता याच्यामध्ये फॉल्स सिग्नल बरेचसे जनरेट होतात. या ठिकाणी जर तुम्ही सेल केलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला मूव्ह मिळालेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बाय केलं तर इथपर्यंतची मूव्ह तुम्हाला मिळालेली आहे. त्याच्यानंतर जर इथे सेल केलं असेल तर इथे बरेच दिवस तुम्ही अडकलेला होतात. आता इथपर्यंत तुम्ही आलेला आहात.
ज्यावेळेस मार्केट कन्सोलिडेशन मोडमध्ये असतं किंवा साईडवेज मध्ये असतं त्यावेळेस हे बरेचसे फॉल्स सिग्नल जनरेट करत असतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, रेड आहे तो ग्रीन मध्ये कन्वर्ट झालेला आहे, ग्रीनचा परत रेड मध्ये, परत रेडचा ग्रीन मध्ये. तर या ठिकाणी आपल्याला फेक सिग्नल मिळालेले आहे. मार्केट आहे तिथेच आहे, पण आपल्याला मुवमेंट मिळालेली नाहीये, बरोबर. तर या ठिकाणी आपण काय करणार, आपली बिलीफ अकॅडमीची एक ट्रेड सेटअप आहे, ती तुम्हाला मी एक्सप्लेन करते. आपल्याला दोनदा Supertrend indicator सिलेक्ट करायचा आहे. आता याच्या सेटिंग मध्ये गेल्यानंतर तुम्हाला दोन फॅक्टर दिसतील किंवा दोन पॅरामीटर दिसतील. पहिला आहे लेंथ. लेंथ म्हणजेच काय आहे, एटीआर. एटीआर हा स्वतःहूनच एक इंडिकेटर आहे. एटीआर म्हणजे काय, average true range. Average true range. ATR काय करत असतो, प्रत्येक स्टॉकचा आपण जी लेंथ टाईप करतो, म्हणजे लेंथ इन शॉर्ट काय आहे, त्या कॅन्डल्सचा काउंट आहे. 10 कॅन्डलची जर आपण लेंथ टाकली असेल तर एटीआर काय करणार, मागच्या 10 कॅन्डलचा एक ऍव्हरेज काढणार हाय आणि लो ला कन्सिडर करून, आणि जो पण काही फॅक्टर आहे त्या फॅक्टरला मल्टिप्लाय करून ही सुपर ट्रेंडची लाईन प्लॉट करणार. तर आता बिलीफ अकॅडमी मध्ये दोन सेटअप मी शिकवते, त्याच्यामध्ये आपल्याला एटीआरच्या सेटिंग्स मध्ये चेंजेस करायचे आहेत. पहिल्या इंडिकेटर मध्ये आपण 15-3 चा सेटअप लावणार आहोत आणि दुसऱ्या इंडिकेटर मध्ये आपण 7 आणि 2 चा सेटअप लावणार आहोत. ओके, 15-3 आणि 7 आणि 2. तर आता ह्याच्यामध्ये काय आहे, ज्यावेळी या दोन लाईनच्या खाली स्टॉक येतो त्यावेळेस आपण सेल करतो, आणि ज्यावेळी या दोन लाईनच्या वरती स्टॉक जातो, या दोन लाईनच्या वरती जेव्हा स्टॉक जातो त्यावेळेस आपण बाय करतो. ओके, हा बाईंगचा सिग्नल आपल्याला मिळतो. या दोन लाईनच्या खाली जेव्हा येणार त्यावेळेस आपल्याला सेलिंगचा सिग्नल मिळणार. आणि तुम्हाला आता इथे दिसत असेल, इथे बॉक्सेस तयार झालेले दिसतात, या ठिकाणी, या ठिकाणी, या ठिकाणी. हे जे बॉक्स आहेत हे आपल्याला साइडवेजचे इंडिकेशन देतं. हे जे बॉक्सेस आहेत हे साइडवेजचे इंडिकेशन देतं. हे आपल्याला नो ट्रेड झोन म्हणून यूज करायचं आहे. नो ट्रेड झोन, हे इथे गेल्यानंतर आपण ट्रेड करायचं नाही, नो ट्रेड झोन. ज्यावेळेस बॉक्स मधून प्राइस बाहेर येणार आणि बाईंग आणि सेलिंगचा सिग्नल जेव्हा जनरेट होणार त्यावेळेसच आपण ट्रेड करणार. या ठिकाणी बॉक्स मधून प्राइस बाहेर आली, बाईंग सेलिंगचा सिग्नल जनरेट झाला, आपण ट्रेड केलं. त्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, बॉक्समध्ये प्राइस होती, बॉक्समधून प्राइस बाहेर आली, इकडे सेल साइड जनरेशन झालं. आता याला जर मी ADX सोबत जर कम्पेअर हे केलं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जोपर्यंत ADX 20च्या खाली आहे तोपर्यंत इकडे नो ट्रेड झोन आहे. ओके, नो ट्रेड झोन आहे. जसा ADX 20च्या वरती निघाला तसा इकडे सुपर ट्रेंडने पण सिग्नल दिला. आता ह्या दोन लाईनचा क्रॉस ओव्हर, या दोन लाईनचा क्रॉस ओव्हर, त्याच्या खाली हा स्टॉक आहे, ADX above 20 आहे, म्हणजे इथे डाऊन ट्रेंड सुरू झाला, इथे तुम्ही सेल करू शकता. ओके, आता या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता ADX 20च्या वर आहे, ADX जो आहे हा 20च्या वर आहे. या ठिकाणी पॉझिटिव्ह क्रॉस ओव्हर मिळालेला आहे आणि स्टॉक इकडे वरती आहे. या ठिकाणी तुम्ही बाय करू शकता. आता हे बाईंग आणि सेलिंग कुठपर्यंत ठेवायचे, तर जोपर्यंत या दोन ग्रीन लाईनच्या वरती प्राइस आहे तोपर्यंत तुम्ही तुमची पोझिशन होल्ड करू शकता. या दोन ग्रीन लाईनच्या आतमध्ये जेव्हा प्राइस येईल त्यावेळेस तुम्ही तुमची पोझिशन काढून घ्यायची. आता स्टॉप लॉस कुठे ठेवायचा आहे? आता जी कॅन्डल तुम्हाला एंट्री देते त्याच्या खाली तुमचा स्टॉप लॉस असला पाहिजे. आता ही कॅन्डल एंट्री देते याच्या खाली तुमचा इथे स्टॉप लॉस असला पाहिजे. आता ही कॅन्डल तुम्हाला एंट्री देते तर याच्यावरती तुमचा इथे स्टॉप लॉस असला पाहिजे. ओके, आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी तुम्हाला बाईंगचा सिग्नल मिळालेला आहे. दोन्ही कॅन्डल, दोन्ही तुमचे Supertrend ग्रीन मध्ये कन्वर्ट झालेले आहेत. इकडे जर तुम्ही बाय केलं असेल या कॅन्डलच्या खाली तुमचा स्टॉप लॉस असेल आणि इथून हा स्टॉक वरती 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 गेलेला आहे. या ठिकाणी जेव्हा ही ग्रीन लाईन रेड मध्ये कन्वर्ट होते त्यावेळेस तुम्ही तुमचं प्रॉफिट बुक करू शकता. परत या ठिकाणी या दोन्ही लाईन एकाच वेळी ग्रीन मध्ये कन्वर्ट झालेले आहेत. इथे तुम्ही बाय केलं तर इथून इथपर्यंत तुमचा प्रॉफिट तुम्ही कॅरी करू शकता. त्याच्यानंतर परत इथे ग्रीन, इथून परत तुम्ही एंट्री घेऊ शकता. या ठिकाणी परत एक क्रॉस ओव्हर झालेला आहे, या ठिकाणी परत एंट्री घेतली तर इथपर्यंत तुम्ही तुमची पोझिशन ठेवू शकता. जी कॅन्डल एंट्री देते त्याच्या खाली तुमचा स्टॉप लॉस असला पाहिजे. एकदम सरळ, साधं आणि सोपं इंडिकेटर आहे. इतके जास्त पॅरामीटर्स पण नाहीयेत. फ्रेशरलाही अगदी लवकरात लवकर समजेल असं हे इंडिकेटर आहे. फक्त हे इंडिकेटर तुमच्याकडून काय मागतं तर प्रॅक्टिस. जोपर्यंत तुम्ही ह्याच्यावर प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत तुम्हाला याच्यामध्ये सक्सेस मिळणार नाही. इंडिकेटर्सचं फक्त आता सध्याला आपण बेसिक बघतोय, कोणत्या इंडिकेटर मध्ये काय आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण सेटअप बघायला घेऊ त्यावेळेस तुम्हाला जास्त टाइम खर्च करावा लागणार नाहीये. इंडिकेटर्स जे शिकतोय ते बघत चला, त्याच्यामध्ये काय आहे. एखाद दुसऱ्या वेळी तुम्ही ज्यावेळेस हे लेक्चर्स ऐकाल त्यावेळेस तुम्हाला ऑटोमॅटिकली समजेल की नक्की ह्याच्यामध्ये काय करायचं आहे आणि कितपत ह्याला प्रॅक्टिसची गरज आहे. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. नेक्स्ट लेक्चरमध्ये मी डायव्हर्जन्स कव्हर करणार आहे. डायव्हर्जन्स कव्हर झाल्यानंतर मग आपण सगळे ट्रेडिंग सेटअप्स बघणार आहोत. त्याच्यानंतर आपला ऍडव्हान्सचा पार्ट इथेच संपेल. ओके, ठीक आहे, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये with divergence. Thank you.